आजपर्यंत तुम्ही जेवढ्या पण स्टोऱ्या ऐकलेल्या आहेत, आजची स्टोरी असं समजा की त्या सगळ्या स्टोऱ्यांचा बाप आहे. कारण की जेव्हा मी ही स्टोरी वाचू लागलो त्यावेळेस माझा दिमाग पूर्णपणे ब्लँक पडला होता. नाही कुठले इमॅजिनेशन होत होतं, नाही कुठली फिलिंग येत होती आणि नाही फोकस दुसरीकडे जात होतं. आता कमालची गोष्ट आहे ना, स्टोरी जर आपण ऐकत असलो, वाचत असलो तर दिमागामध्ये एक इमॅजिनेशन चालतं. पण मला ही स्टोरी वाचता वेळेस अजिबात इमॅजिनेशन चालत नव्हतं. पण मला कधी कधी वाटायचं की कदाचित हा या स्टोरीचा अंत असावा, पण नाही, तसं नव्हतं. आणि जेव्हा लास्ट येतं त्यावेळेस मला अजिबात वाटलं नव्हतं की या स्टोरीचा एंड अशा प्रकारे होऊ शकतो. पण माय गॉड, या स्टोरीचा अंत अशाच प्रकारे झाला. त्यावेळेस मी खूपपणे डिस्टर्ब झालो. म्हणजे कमीत कमी स्टोरी वाचल्याच्या नंतर घंटा ते 1.5 घंटा मी जाग्यावर नाही आलो. माझा विचार त्या स्टोरीबद्दलच, माझा डोकं त्या स्टोरीबद्दलच विचार करू लागले की माईला ही अशी कशी स्टोरी असू शकते. आणि याच्यापेक्षा खूप महत्त्वाची गोष्ट अशी की ही स्टोरी 100% खरी आहे. या गोष्टीने तर माझा दिमाग फुलपणे पागल झाला. कारण की ज्या माणसाने आपल्याला ही स्टोरी पाठवलेली आहे त्या माणसाने आपला एकदा नाही 4 खेप म्हणलेला आहे की भाऊ ही स्टोरी एकदम रिअल आहे आणि ही स्टोरी स्वतः माझ्यासोबत झालेली आहे. आणि हे घटना माझ्यासोबत झाल्याच्या नंतर मी तब्बल 7 दिवस घरामध्ये पडून होतो आणि त्या 7 दिवसामध्ये मला अजिबात होश नव्हता, मी अजिबात ध्यानावर नव्हतो. आणि जेव्हा गाववाल्यांनी मला बघितलं, म्हणजे जेव्हा गाववाल्यांनी मला तंदुरुस्त केलं, दुरुस्त केलं, मी 7व्या दिवशी जेव्हा माझ्या घरातून उठलो, बाजवून उठलो, त्यावेळेस माझ्या गाववाल्यांना ही मी स्टोरी सांगितली. त्यावेळेस सगळ्या गाववाल्यांनी माझी चेष्टा केली. इथं देखील की माझ्या घरच्यांनीसुद्धा माझी चेष्टा केली. तर प्लीज आजच्या स्टोरीमध्ये माझं नावही नको घेऊ आणि माझ्या गावाचंही नाव नको घेऊ. कारण की ज्या वेळेस मी ही स्टोरी माझ्या गाववाल्यांना सांगितली त्यावेळेस माझी खूप मस्करी उडवली आणि मला असं वाटत नाही की मी पुन्हा ते प्रसंग माझ्यावर आणण्यासाठी तयार आहे. तर प्लीज ही माझ्यासोबत सत्य घडलेली घटना आहे, तर ही तू तुझ्या चॅनलवर टाक, पण प्लीज माझं नाव सांगू नको. तर मित्रांनो, कुठलाही प्रश्न न विचारता की ही स्टोरी खोटी आहे, असं आहे तसं आहे, थोडंसं सांभाळून कॉमेंट करत जा, कारण की त्या समोरच्या माणसाला वाईट वाटतं. माझं काय, त्यांनी पाठवली, मी तुम्हाला वाचून सांगतो, माझ्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगतो, पण वाईट जे माणूस आपल्याला स्टोरी पाठवत आहे त्यांना वाटतं. तर प्लीज कुणाच्या स्टोरीवर असं हसू नका, कदाचित त्याच्यासोबत ही खरंच सत्य घटना झालेल्या असतील आणि अशा गोष्टीवर हसणं म्हणजे एक वाईटपणाचं लक्षण आहे. तर मित्रांनो, चला आपण जास्त गप्पा न मारता स्टोरीला सुरुवात करूयात. एकदम हळूवार त्या फील्डमध्ये जाऊन, त्या फील्डमध्ये जायच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, लास्टला बरं का, अगोदर नाही, अगोदर सांगतोय विसरसाल म्हणून. तर प्लीज आपले हेडफोन जर जवळ असतील तर आपल्या कानामध्ये घाला आणि स्टोरीच्या दुनियेमध्ये या बरं, स्टोरी चालू करण्याच्या अगोदर आम्ही ते माफी मागो, कारण की एक गोष्ट सांगायचा विसरलो. ही जी स्टोरी आहे ना, ही स्टोरी आपल्याला आलेली आहे एका रीलमुळं. कारण की इंस्टाग्रामवर एक रील आहे, जी रील तुम्ही पण बघितली असाल. त्या रीलमध्ये एक सब्जेक्ट असतो, त्या सब्जेक्ट पुढे एक वाक्य लिहिलेलं असतं की तू तिला प्राप्त करण्यासाठी कोणत्या पातळीवर जाऊ शकतो. आणि इतकं वाचल्याच्या नंतर खटकर एक फुटेज बदलते. त्या फुटेजमध्ये तांत्रिक येतो, लिंबू येतं, काहीतरी चक्र बनवलेलं असतं, ते भूतांना बनवतात ना, बोलवतात ना, त्या टाईपचं एक चक्र आलेलं असतं, त्याच्यावर जादूटोणा केलेला असतो, एक भावली येते आणि रील तिथं संपते. एका मुलीला प्राप्त करण्यासाठी, मुलाला प्राप्त करण्यासाठी जे काळा जादू असतो, आपण करणी वगैरे म्हणतात, त्याच टॉपिकवर आजची स्टोरी आहे. आणि ही रील त्या माणसाच्या मोबाईलवर गेले ज्याने आपल्याला शेअर केलेली आहे ही स्टोरी, त्या माणसाच्या मोबाईलवर गेली आणि त्याला त्याच्या लाईफमधला हा इन्सिडेंट आठवला. आता हा इन्सिडेंट त्या माणसाचं वय असेल बघा 15 ते 16 वर्ष आणि आत्ता त्या माणसाचं वय आहे 30 ते 33 वर्ष. तर त्या माणसाने ही स्टोरी आपल्याला याच रीलमुळं शेअर केलेली आहे. तर धन्यवाद ज्यांनी ही रील काढलेली आहे, त्यांचे मी शुभ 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 पाया पडतो. अशाच रील काढत जा आणि आम्हाला अशा स्टोऱ्या भेटू देत जा. आणि सगळ्यात मोठा धन्यवाद त्यांना की ज्यांना ही स्टोरी आपल्याला शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, कोकणामध्ये एक छोटंसं गाव असतं. त्या गावामध्ये एक दळबद्री मुलगा असतो, जसा की मी तुमच्यापुढं साक्षात उभा आहे. दळबद्री कशाला म्हणतात हे बघायचं असेल तर माझ्याकडं बघा. असा एक मुलगा होता, पण तो मुलगा होता मागासवर्गीय वर्गामधून. तर त्यामुळे अगोदरच्या काळामध्ये लोक असे समजायचे की बाबा हे थोडा मागासवर्गीय वर्गामधलं आहे, याच्यासोबत जास्त राहायचं नाही, याच्यासोबत जास्त बोलायचं नाही, याला दूर दूर करायचं. आणि त्याच कारणामुळं त्या मुलाचे जास्त काही मित्र नव्हते आणि जेवढे होते तेवढे मित्र फक्त टाईम पडला तरच तो आठवायचा. म्हणजे खेळामध्ये एखादी जागा रिकामी असेल तर तो आठवायचा आहे, अन्यथा तो मुलगा आठवायचा नाही, त्याला दूर बसवायचे. जेवण वगैरे करायचं त्यावेळेस पण त्याला दूर बसवायचे. कुठलं पाणी वगैरे प्यायचं तर या सगळ्यांचं पाणी प्यायला झालं पाहिजे, नंतर तो पाणी प्यायला आला पाहिजे. अशा प्रकारचं त्यावेळेस होतं. आजच्या काळात नाही. आजच्या काळात खूपच सुखानं माणसं राहत आहेत आणि देवाची पण इच्छा आहे की माणसाने माणसासंग माणसासम वागावे, ही देवाची पण इच्छा आहे. पण देवाची इच्छा कोण बाळगतो? सगळे आपली इच्छा बाळगतात आणि वरून देवाचं नाव त्याच्यात घालतात. तर या मुलासोबत असं लहानपणापासून चालत होतं. आता असं चालता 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 15 ते 16 वर्षाचा हे मुलगा झाला. 16 वर्षाचा झाल्याच्या नंतर याच्यामधली ती जवानी असते ना, जे जवानीचे म्हणजे म्हणजे यंगपणा असतो, ते प्रत्येकाच्या अंगात असतो. आणि 15वं वर्ष वलांडलं की तो यंगपणा थोडा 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 थोडासा उतावळा होतो आणि माणसाला कळतं की मुलगा मुलगी दोघाचं अटॅचमेंट, दोघाच्या मधातलं प्रेम, तसं यालासुद्धा कळायला लागलं. पण त्या गावामधल्या जेवढ्या पण मुली आहेत त्या सगळ्या मुली दुसऱ्या मुलांना बोलायच्या, पण याला नाही बोलायच्या, कारण की हा मागासवर्गीय होता म्हणून. पण त्याच दिवसात गावामध्ये एक अशी मुलगी येते ज्या अख्ख्या गावामध्ये सगळ्यात सुंदर असते आणि हा अख्ख्या गावामध्ये सगळ्यात दळबद्री असतो, काळाभोर टोम्या.
हा त्या मुलीला पटवायच्या नादात लागतो. म्हणजे याला सगळ्यात सुंदर असलेली मुलगी पटवायची असते आणि याला ती खूप जास्त आवडते आणि याने ठरवलेलं असतं की मी काहीही जरी झालं तरीही मला ही मुलगी पटवायची म्हणजे पटवायची. आता तुम्हाला या गोष्टीवरून असं वाटेल की ह्या फोकणीचा ते फॅन्ड्री पिक्चर पाहतोय आणि त्याच्यामधलं आपल्याला सांगतोय, पण नाही, हे रिअल आहे. कदाचित फॅन्ड्री पिक्चर या स्टोरीवर निघला असेल असं मला वाटतं, पण नसेल निघला. पण याची स्टोरी थोडीशी डिफरंट आहे. फॅन्ड्री पिक्चरची स्टोरी थोडी डिफरंट आहे, याची स्टोरी थोडी डिफरंट आहे. पण याच्या स्टोरीमध्ये खूप पातळ होती माणसाची, फॅन्ड्रीच्या स्टोरीमध्ये होत नाही. गावामध्ये एक सुंदर मुलगी आलेली असते आणि सगळ्यांपेक्षा ती खूपच सुंदर असते. आणि त्यातही सगळ्यात मोठी गोष्ट, नुकतीच शाळा ओपन झालेली असते आणि कदाचित ती मुलगी शाळा शिकण्यासाठीच त्या गावामध्ये आलेली असावी. कुठल्या तरी पाहुण्या रावण्याची असेल, गावामधल्या एखाद्या माणसाच्या घरी ती मुलगी आली असेल. तर शाळा ओपन होते. शाळा ओपन झाल्याच्या नंतर कसं ना, खेड्यामध्ये शाळेमध्ये जाताना मुलींचा एक ग्रुप असतो, मुलांचा एक ग्रुप असतो, असे 5-6 5-6 जण असे ग्रुप ग्रुपनं जातात, एकले एकले जात नाहीत. स्कूल बस वगैरे काही नसतो. आणि शाळा जी असते ते कोण्यातरी मोठ्या गावामध्ये असते, ज्या गावामध्ये लोकसंख्या थोडी जास्त असते. आणि इथंही तसंच होतं. यांचं गाव थोडंसं छोटं होतं आणि जे मोठं गाव होतं ते फक्त 2 ते 2.5 किलोमीटरवर होतं आणि त्या गावामध्ये शाळा होती. यांच्या गावामध्ये फक्त चौथीपर्यंतच होती आणि हे होते दहावीमध्ये. आता हे ग्रुप ग्रुपनं त्या रस्त्याने आपल्या आपल्या शाळेमध्ये जाऊ लागले. ती मुलगीसुद्धा त्या मुलींच्या ग्रुपमध्ये जाऊ लागली, पण हा महाशय ग्रुपमध्ये जात नव्हता. हा महाशय त्या मुलीसाठी त्या मुलीच्या ग्रुपच्या मागं एकलाच चलत यायचा. दळबद्री शरीर घेऊन, दळबद्री कपडे घेऊन आणि एक फाटका झोऱ्या घेऊन. झोऱ्या तुम्हाला माहीत असेल, असा असा एका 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 यायचा, आपण त्याला वन साईड बॅग म्हणतो या काळामध्ये. त्या काळामध्ये त्याला झोऱ्या म्हणायचे. ते झोऱ्या घेऊन हा त्या ग्रुपच्या पाठीमागं जात असे, थोडा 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 थोडा. 5-6 मुलींचा ग्रुप, त्या मुलींमध्ये ती सुंदर मुलगी. हा याचं लक्ष पूर्ण त्या मुलीकडं होतं. गेल्याच्या नंतर शाळेमध्ये वर्गामध्ये बसल्याच्या नंतर याचा जो आनंद त्या मुलीला पाहून यायचा तो आनंद याचा आता दुप्पट झाला होता, कारण की याच्या वर्गामध्येच ती मुलगी येऊन बसली होती. आता याला कन्फर्म करून चुकलं की बाबा जेवढा पण शाळेचा टाईम आहे तो पूर्ण टाईम आता मी या मुलीला बघू शकतो. अभ्यासाचा मायचा भो असंच असतं खेड्यामध्ये. पोरीच्या नादानामध्ये ना कोणी शिकत नाही. ज्याला जर पोरगी एखादी पसंत आली तर तो शिकत नाही, तो वाया जातो सगळा मुलींच्या नादामध्ये. तर इथंही तसंच झालं. हा फुल पिसा तिच्या नादामध्ये, कारण की नवी नवी जवानी आणि नवं नवं सगळं कळायला लागलं. आणि जे उत्साह असतो ना मनामध्ये, स्पर्श, आखो से आखे लढाना, पिक्चर, ह्या गोष्टींचा थोडा प्रभाव त्या काळामध्ये जास्त होता. आता तरी थोडे लेकरं समजदार झाले. जे 15-16 वर्षामध्ये करायचं ते आता 13-14 वर्षामध्ये करतात तर मोकळे होतात. 15-16 वर्षाचा ताणच राहिला नाही.
तर या मुलाला खूप खुशी की बाबा मुलगी माझ्या वर्गात, मुलगी माझ्या गावात, मुलगी माझ्या समोर रस्त्यानं. हा खूप खुश. येता जाता येता जाता तिच्या पाठीमागच राहायचा. हा तिचा ग्रुपच सोडायचा नाही. ती मुलगी त्या ग्रुपमध्ये येणं जाणं करायची, पण ती मुलगी काय याच्याकडे बघायची नाही, कारण की काळा भूस डोमिया याच्याकडे कोण बघणार आहे. अरे गावामध्ये याच्यापेक्षा खूप सुंदर सुंदर मुलं होते, ती मुलगी त्यांच्याकडे बघत नाही तर याच्याकडे कुठून बघणार. याला खूप टेन्शन. हा म्हणजे असं समजा की 10वी 11वी आणि हो 10वी 11वी असे 2 वर्ष त्या मुलीच्या मागं फिरला. शाळेमध्ये जाते तिच्या ग्रुपच्या मागं, ती मुलगी वावरात जाते त्या वावरामध्ये तिच्याच मागं ह्यो शेळ्या घेऊन हिंडणार. म्हणजे अशा अशा जागेवर हा जायचा जिथं जिथं ती मुलगी त्याला दिसायची घराच्या बाहेर. पण ती मुलगी जेव्हा घरामध्ये जायची तेव्हा हा घरापुढे यायचा नाही, कारण की लोकांची भीती होती, लोकं खूप हाणायचे त्यावेळेस. आणि वरून त्यावेळेस असा गैरसमज की बाबा मागासवर्गीय वर्ग, त्यामुळे थोडीशी हिंमत नाही व्हायची, थोडंसं कमजोर असल्यामुळं. तर फक्त हा बाहेर बाहेरच त्या मुलीचा पाठलाग करायचा. 2 वर्ष गेली, 2 वर्ष गेली तरी पण ती मुलगी याच्याकडे थोडंसुद्धा बघत नव्हती. आणि त्या 2 वर्षामध्ये मुलगी जेवढी सुंदर होती ना पहिले आल्या आल्या, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं ती मुलगी सुंदर दिसू लागली. आणि 2 वर्षामध्ये जे या दोघांमध्ये सुद्धा डेव्हलप झालं होतं त्या कारणामुळं हा पण त्या मुलीमागं जेवढा पागल होता पहिले, आता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं पागल झाला होता. आणि ती मुलगीसुद्धा जास्त सुंदर दिसल्यामुळं हा तर पिसाळ्यासारखाच करू लागला. तर 2 वर्ष झाली, 2 वर्ष झाले तरी पण ती मुलगी याला भाव देत नव्हती. काय करू काय करू काय करू असा डोक्याला टेन्शन येत बसला होता. घरी बरोबर जेवत नसे, शाळेत बरोबर लक्ष नाही, 12वीचं वर्ष, आता वर्ष जातंय का राहतंय याचं यालासुद्धा भान नव्हतं. मग एक दिवस माळावर आपल्या घरच्या शेळ्या वळत वळत, ते 4-5 शेळ्या होत्या त्याच्याजवळ, त्या शेळ्या वळत वळत माळाच्या पलीकडच्या काठाला गेला. पलीकडच्या काठाला गेल्याच्या नंतर एक असा महाराज, नॉर्मली महाराज, आपले जसे भगवे कपडे वगैरे घालतो ना, तो घरापुढे येतो, भिक्षाम देही असं म्हणतो, नॉर्मली महाराज आपण म्हणतो त्याला. तो महाराज तिथे जेवत बसला होता एका झाडाखाली. हा शेळ्या चारत चारत त्या महाराजापाशी गेला आणि त्याच्या शेजारी बसला. बसल्याच्या नंतर त्या महाराजांनी याला थोडीशी भाकर दिली खायला. भाकर दिल्याच्या नंतर याला आश्चर्य वाटलं की बाबा हा महाराज, मी मागासवर्गीय, भाकर खाऊ कशी? हा भाकर अशी असा खाली हात करतो, त्या महाराजाला म्हणतो टाका. महाराज म्हणतो असं का म्हणतोय तू टाका, अशी घे ना हातातली माझ्या भाकर आणि खा ना बसून. तो म्हणतो की नाही, मी मागासवर्गीय वर्गामधला आहे, तर मला अशी भाकर टाका, मी खाली बसून खातो. तो महाराज त्याच्या हाताला धरतो, वर बसवतो, अरे खा रे, सगळे आपण एकच आहे, या लोकांनी बच्चा बोळ करून टाकलेला आहे, या लोकांचं नको ध्यानावर धरू, खा खा. असं म्हणल्याच्या नंतर त्या मुलांनी त्या महाराजाची एक दीड भाकर खाल्ली असेल आणि भाकर खाता खाता या दोघांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या. आता नवीन नवीन कसं माणूस जर जास्त प्रेमामध्ये असलं की माणसाच्या तोंडातून ती प्रेमाची गोष्ट निघतेच. तसंच या महाराजासोबत बोलता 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 याने ही गोष्ट सांगितली की महाराज, मला 2 वर्ष झाले एक मुलगी खूप जास्त पसंत आहे, पण ती माझ्याकडे एकदासुद्धा बघत नाही आहे. मला असं वाटतं की ती जर मला नाही भेटली तर मी मरून जाईल. महाराज, काहीतरी असा उपाय सांगा ना की ती मुलगी माझ्याकडे बघल, माझ्यासोबत राहील, मला बोलल. मला ना महाराज तिच्यासोबत आयुष्य काढायचं हो, शपथ महाराज मला ती लई पसंत आहे. महाराज प्लीज काहीतरी असा उपाय सांगा ना प्लीज. महाराज म्हणतो की तू असं का बोलतोयस, त्या माणसाचं मन आहे, ते बघल नाही तर न बघल, तू अशी जबरदस्ती का करतोयस तिच्यावर? काहीतरी उपाय सांगा, असं करा तसं करा. याने कुणाचं भलं होत नाही. तू जबरदस्ती तिला आपल्याकडे खेचून घेतलंस तर तिचं प्रेम नाही भेटणार तुला. तिचं शरीर तर भेटेल पण तिचं प्रेम तुला भेटणार नाही. तो हा म्हणला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मला तिचं शरीरच पाहिजे, मला तिचं प्रेम नाही पाहिजे. असे दळबदरी पोरं आहेत ना, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं दळबदरी कशाला म्हणतात, यालाच म्हणतात दळबदरी. तर तो महाराज म्हणला ठीक आहे, मी तुला एक उपाय सांगतो, त्या उपायाने कदाचित ती मुलगी तुझ्याकडे येईल, पण याच्यामध्ये रिस्क आहे बरं का, भूतगीतं जे असतात ना ते सुद्धा येऊ शकतात. मुलगा म्हणला छे, आपण काय भूताबितांना काय मानतो काय, भूतापितांना अजिबात आपण मानत नाही, तुम्ही सांगा मला उपाय काय आहे तो, मी फटाफट करेन. महाराज त्याला उपाय सांगतो. महाराज म्हणतो मध्यरात्री हा माळ आहे ना, या माळावर यायचं. माळावर आल्याच्या नंतर सोबत चुलीमधली राख घेऊन यायची, देवाजवळ ठेवलेलं तांब्यातलं पाणी घेऊन यायचं आणि तुझ्या घरात असलेला तो बोकड्या घेऊन यायचा. हा म्हणला बोकड्या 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 कशाला? महाराज म्हणला बोकड्या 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 बली द्यायला. जेव्हा तू काही गोष्टीची बली देशील तेव्हाच तुला ती भेटल. हे माझं तू ऐक, जर तुला ती पाहिजेत असेल तर. आणि हे तुला सलग 3 अमावस्या करावे लागेल. म्हणजे 3 अमावस्या असतात ना, 1 2 3, अशा 3 अमावस्या तुला या माळावर घेऊन असा बली द्यावा लागेल. काय करायचं, राख घ्यायची, देवाच्या घरात ठेवलेलं पाणी घ्यायचं, बोकड्या घ्यायचा, यायचं, त्या राखीचं असं गोल रिंगण करायचं, त्या रिंगणामध्ये एक अधिकचं चिन्ह काढायचं आणि त्या चारही बाजूंना एक एक ठिपका लावायचा, म्हणजे त्या राखाचा एक एक ठिपका लावायचा आणि त्या बोकड्याला कम्प्लिटली मधात त्या रिंगणाच्या मधात घेऊन कापायचं, त्याला त्याचा बली द्यायचा आणि त्याचं पूर्ण रक्त त्या मधात जे सेंटर आहे ना त्या सेंटरवर पडलं पाहिजे. जोपर्यंत ते रक्त सुकत नाही तोपर्यंत तू इथून जायचं नाही. आणि जेव्हा ते रक्त सुकलं त्या रक्ताला असं थोडंसं हातानं सारवायचं आणि त्या रक्तामध्ये या मुलीचं नाव लिहायचं. असं 3 अमावस्याच्या रात्री तू कर, तेव्हा तुला ही मुलगी भेटल. आता असा तो महाराज म्हणला. महाराज म्हणल्याच्या नंतर हा घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर याच्या डोक्यामध्ये तोच फॅट बसला की नाही मला असं करायचं, नाही मला असं करायचं, नाही मला असं करायचं आहे.
अमावस्याची रात्र येते. हो नाही हो नाही हो नाही करण्याच्या नादानादामध्ये हा बाजावून उठतो, आपल्या झोपड्यात जातो आणि झोपड्यात बांधलेला बोकड्या घेतो. छोटा बोकड्या, मोठा नाही, तरी पण 10-15 किलोचा. ते बोकड्या घेतो, त्याचं तोंड बांधतो, उचलतो, खांद्यावर टाकतो, देवघरातलं पाण्याचा तांब्या घेतो, चुलीतील राख घेतो, एका कापडात भरतो आणि घराच्या बाहेर माळावर जातो. तो महाराज म्हणल्याप्रमाणे तो प्रत्येक गोष्ट करतो, रिंगण करतो, त्या बोकड्याची बली देतो, त्या सेंटरमध्ये टाकतो, ते सारवतो आणि त्या सारवलेल्या जागेवर त्या रक्तामध्ये त्या मुलीचं नाव लिहितो. अशी एक अमावस्या होते. दुसऱ्या अमावस्येला पण ते तसंच करतं, पण दुसऱ्या अमावस्येला त्याच्यासोबत थोड्याशा ॲक्टिव्हिटीज होतात. म्हणजे याला पहिल्या अमावस्येला केल्याच्या नंतर याला असं वाटलं की आता ती मुलगी आपल्याकडे बघायली, आणि खरंच हे केल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या मुलीनं याच्याकडे लक्ष द्यायला थोडं थोडं चालू केलं आणि याला खूप खुशी वाटली. याला वाटलं की आता हा फॉर्म्युला आपला असर करतोय. त्यामुळं दुसऱ्या अमावस्येलासुद्धा याने घरातला अजून एक बोकड नेला, कापला, त्याची बली दिली आणि त्या सारवून त्याच्यावर त्या मुलीचं नाव लिहिलं. नाव लिहिल्याच्यानंतर त्या रात्री हा आला आणि झोपला. आपल्या बाजूजवळ एक असा तांब्या राहतो, पाणी प्यायला ठेवलेला तांब्या. खेड्यामध्ये अक्सर असं करतात माणसं, बाजारच्या ठाव्यापाशी एक तांब्या ठेवतात. रात्री जर तहान लागली तर घरामध्ये जायचं काम नाही, असाच उचलायचा, बाजावर झोपल्या जागी प्यायचा. त्याने हा तांब्या ठेवला होता, त्या तांब्यामध्ये फुल पाणी भरून ठेवलं होतं. सकाळी उठतो, तांब्या ते घरामध्ये नेण्यासाठी उचलतो, तो तांब्या पूर्णपणे हलका होता, त्या तांब्यामध्ये पाणी नव्हतं. हा आश्चर्यचकित झाला की मी रात्री तांब्या भरून ठेवला होता, अच्छा मायला याच्यातलं पाणी गेलं कुठं? याच्यातलं पाणी मी भरून ठेवलं तर मी तर रात्री पाणी पिलं नाही, मग याच्यातलं पाणी गेलं कुठं? थोडा कन्फ्यूज झाला तो, पण त्याने याच्याकडे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्याच्यानंतर तो तांब्या घरामध्ये गेला, शाळेमध्ये गेला. शाळेमध्ये गेल्याच्यानंतर ती मुलगी आता दररोजच्यापेक्षा काहीतरी जास्त याच्याकडे बघून नोटीस करू लागली आणि थोडी थोडी हसूसुद्धा लागली. आता याचं मन डायरेक्ट सातव्या आभाळामध्ये जाऊन टेकलं होतं, चांदण्यांमध्ये उड्या मारू लागलं, कारण की जी मुलगी याला पाहिजे होती ती मुलगी आता याच्याकडे बघून हसू लागली. आणि दुसरी तिसरी अमावस्या येता येता ती मुलगी याला बोलायला पण लागली. तू कुठला? अरे मी तर तुला कधी बघितलं नाही, खरंच का? एका प्रेमात पडलेली मुलगी कशी सुरुवातीला बोलते माणसासोबत, त्या प्रकारे ती मुलगी याला बोलायची. आणि हळूहळू असं व्हायला लागलं की ग्रुप मुलीचा एकीकडं, मुलाचा ग्रुप एकीकडं, आणि हे दोघंच रस्त्यानं गावाकडे येत आहेत, गावाकडून शाळेमध्ये जात आहेत, एकल्या एकल्यामध्ये. आता खूप जास्त दाट झालं होतं तिसरी अमावस्या जवळ येता येता. आता तिसऱ्या अमावस्येला सुद्धा याला वाटलं की आता हा फायनल पेपर आहे आपला, एकदा बकरा कापला, एकदा झालं की संपला विषय, ही पोरगी आपलीच. आता नॉर्मली त्या पोरीचं नाव आपण तात्पुरतं ठेवूयात निर्मला. निर्मला आपलीच. आता याला पूर्णपणे रिझल्ट कळाला होता की हे कोण्या कोण्या कारणामुळं आपल्यासोबत होतं आहे. मग याने तिसरी अमावस्या आली, बकरा उचलला. आता बकरे घरामधून दोन गायब झाले होते, हा तिसरा बकरा होता. दोन बकऱ्याच्या वेळेस याच्या घरचे यांना शिव्या देऊ लागले की बाबा दोन बकरे गायब झालेत, तू सण झोपी जातोयस आखाड्यामध्ये, काय काय कळतंय का नाही तुला?
हा म्हणला मी आखाड्यामध्ये झोपतच नाही, मी मधल्या घरात झोपतो. अरे पण आखाडा तर तुझ्या घराच्या सुरुवातीलाच आहे ना, आम्ही मधातल्या घरात झोपतो, तू या घरात झोपतो आणि आखाडा तुझ्या शेजारी आहे. तुला कळालं तर असेल ना कोणतं लांडगं आलं, काय आलं काय नाही, कोण नेलं बकरं, त्याच्या घरचे याला शिवा द्यायचे. हा म्हणला की ठीक आहे ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, मी यावेळेस असं कन्फर्म ध्यान धरून बसतो. आणि अमावस्याच्या अमावस्याला बकरं गायब झाल्यामुळं थोडे थोडे गोष्टी विसरू लागले आणि दोनदा बकरे अमावस्याच्या दिवशीच गायब झालते. त्यावेळेस पण यांनी काहीही लक्ष केलं नाही याच्या घरच्यांनी की बकरे कुठं चाललेत म्हणून. आणि तिसऱ्या अमावस्येला हे बकरं उचलतो, घरातली त्या चुलीतली राख उचलतो, पाणी उचलतो, थेट मळावर जातो त्याच जागेवर. त्या जागेवर गेल्याच्या नंतर त्या जागेवर त्या बकऱ्याची बली देतो, सेंटरला त्याचा रक्त टाकतो आणि तिचं नाव लिहितो. नाव लिहिल्याच्या नंतर तो घरी वापस येतो. दुसऱ्या दिवशी उठतो आणि शाळेमध्ये जातो. शाळेमध्ये गेल्याच्या नंतर ती मुलीसोबतच शाळेमध्ये जात होतो. जाता जाता ती मुलगी म्हणली की आपण लग्न करावं का? हा डायरेक्ट हुसळला, कधी करायचं सांग, कधी करायचं? ती मुलगी म्हणली इतका उतावळा नको हो, आपल्याला लग्न करायचं ना तर आपल्याला पळून जावं लागेल, आपल्या घरचे मानणार नाहीत, तुझ्या मानले तर मानतील पण माझ्या इथले तर अजिबात मानत नाहीत. मी ज्या पाहुण्याची इथं आले ना ते तर मानतच नाहीत, पण माझ्या घरच्यांना माहीत झालं की माझा तर जीव घेतात. आपण काय करू माहिती आहे का, आपण उद्या पळून जाऊयात. ती मुलगी त्याला असं म्हणली. अमावस्या काल झाली, आज हे प्रकरण झालं, शाळा सुटली, शाळा सुटून हा घरी आला. घरी आल्याच्या नंतर याची आई याला म्हणू लागली, रामू कालच्या रात्रीसुद्धा एक सॉरी मी नाव घेतलं, सॉरी ते नाव नाही आहे. तो म्हणला की बाळा कालच्या रात्रीसुद्धा एक बकरं गायब झालं आहे, कसं झालं रे गायब, तू काय करतोयस? याला जेव पण सुद्धा दिलं नाही. भांडणा भांडणामध्ये याने गडबडी गडबडीमध्ये आपलं जेवण आटपलं. आटपल्याच्या नंतर हा झोपला. झोपल्याच्या नंतर यांचा प्लॅन होता की दुसऱ्या दिवशी आपल्याला पटकर पळून जायचं आहे. दुपारी म्हणजे संध्याकाळच्या 3 वाजता, सकाळच्या 3 वाजता, जे नाईट 12च्या नंतर वाजतात ना 3, त्या 3 वाजता प्लॅनप्रमाणे हा उठतो आणि गावाच्या मंदिराच्या समोर जाऊन उभा राहतो सकाळी 3 वाजता. लोकं गावामधली उठायची 5 वाजता आरती वगैरे करण्यासाठी. हे 3 वाजता यांचा प्लॅनिंग. 3 वाजता ती मुलगीसुद्धा येते. ती मुलगी मस्तपैकी अशा अंधारामध्ये चमकत होती. याला उकळ्या फुटत होत्या की आता आपल्या हातात ही मुलगी पूर्णपणे आलेली आहे, आपण केलेल्या कार्याला आता आपलं फळ भेटलेलं आहे. आता दोघेही त्या मंदिरासमोर एकमेकाजवळ येतात. एकमेकाजवळ आल्याच्या नंतर डिस्कशन चालू असतं की आता जायचं आहे कोणीकडं आणि डिस्कशन पटकर कर, नाहीतर गावातली माणसं उठतात. सकाळी 5 वाजता गावातली माणसं उठतात आणि देवाची आरती वगैरे करतात. आणि यांनी 3चाच टाईम का निवडला याचंही कारण सांगतो मी तुम्हाला. कारण की माणूस 3च्या आणि 4च्या दरम्यान खूपच साखर झोपेमध्ये असतो. त्याच्याजवळ जरी कोणी हाक जरी मारली तरी त्याला ऐकू येत नाही आणि त्याला समजतसुद्धा नाही, इतक्या गाढ झोपेमध्ये असतो. त्याच कारणामुळं या दोघांनी रात्री 3चा टाईम निवडला होता. तर निवडल्याप्रमाणे दोघेही जण तिथं जमा होतात आणि जमा म्हणजे दोघंच जण असतात, अजून किती किती जण असतील, दोघेही जण एकमेकाजवळ येतात आणि तो मुलगा म्हणतो ठीक आहे आपण काही प्रॉब्लेम नाही, आपण पुढच्या पुढं बघून घेऊ, पहिले आपण या गावामधून बाहेर निघू. दोघेही जण एकमेकाच्या हाताला धरून त्या गावाच्या बाहेर निघतात. गावाच्या बाहेर एक अशी आडवी नदी असते. हे दोघेही जण पळत, म्हणजे ती नदी आणि गावाचं अंतर कमीत कमी 1.5 ते 2 किलोमीटर असावं.
इकून ते मोठं गाव, इकून हे गाव आणि इकडच्या बाजूनं ती आडवी नदी. त्या आडव्या नदीमधून मोठं गाव, इकडच्या बाजूनं मोठं गाव, हे त्यांचं छोटं गाव आणि इकडच्या बाजूने एक आडवी नदी. आता या दोघांनी असा प्लॅन केला की आपण ती पहिले नदी पार करायची. जास्त करून आपल्याला तिकडच्या बाजूनं कोणी शोधणार नाही, शोधलं तरी इकडच्या बाजूने शोधतील, पण आपल्याला तिकडच्या बाजूने शोधणार नाही, कारण की तिकडं सहसासहसी रस्ते नाहीत. लोकांना वाटेल की आपण जर पळून गेलो तर रस्त्यानं गेले असाल, कोणत्या वाहनाने गेले असाल, पण तसं नाही करायचं आपल्याला, लोकांना चुत्यामध्ये काढायचं. तर ठरल्याप्रमाणे हे दोघेही जण नदीकडं पळतात. नदीकडं पळता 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 नदी अशी नदी असते ना अशी, त्या नदीमध्ये असं घुसतात आणि वर निघतात. वर निघता निघता याच्या पायाला ठेस लागते आणि हा जोरात खाली पडतो, रबदिशी जोरात खाली पडतो आणि याचं डोकं समोर त्या असलेल्या गोट्यावर आदळतं आणि तो तिथेच बेहोश पडतो. बेहोश पडल्याच्या नंतर याला जाग येते. बेहोश झाल्याच्या नंतर माणूस जागतो ना, याला असं वाटतं की कोणीतरी याच्या चेहऱ्यावर असं पाणी मारलं आहे किंवा काहीतरी केलं आहे, त्याप्रमाणे याला जाग येते. जाग येते तर बघतो तर काय, हा महाशय याच्याच घरात ज्या रूममध्ये हा झोपला होता त्या रूममध्ये हा उठतो आणि बघतो. बघितल्याच्या नंतर त्याची आई त्याच्या शेजारी बसलेली असते, रागानं याच्याकडे बघत असते. त्याचा बाप इकडच्या बाजूनं बसलेला असतो, हा पण याच्याकडे रागानं बघत असतो. आता हे दोघंजणं रागानं बघतायत. समोर एक दळबद्री डॉक्टर, तो सुद्धा असा खाजगी डॉक्टर, काय माहीत कोणाचा होता पण होता. त्या बिचारानं काय ट्रीटमेंट केलं असेल ते केलं, याला त्या जाग आली. हा उठला. उठल्याच्या नंतर या दोघांकडे बघू लागला. दोघांकडे बघितल्याच्या नंतर त्याची आई म्हणते, तुझा मुर्दा घातला तुझा, तुला माहीत आहे तू 7 दिवस पसरला होतास, 7 दिवस झोपी गेलास आणि होई र मूर्त्या, तू आपले 3 बोकडं नेऊन त्या माळावर कशाला कापलीत? असं म्हणल्याच्या नंतर हा हादरला, हा शॉर्ट झाला. याला वाटलं आता सगळं कळालंय. म्हणले की आई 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 मी नाही आहे, मी नाही आहे, मी नाही आहे केले ते, असा हा म्हणू लागला. त्याची आई म्हणते, चुप बस, एक शब्द बोलू नकोस. आपल्या शेजारच्या काकांनी तुला रात्रीला ते बोकडं नेताना पाहिलं आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा तुला शोधायला लागलो आम्ही त्या माळावर गेलो, माळावर तू भेटला नाहीस, पण इकडे भिजवणीसाठी तो देवा काका गेला आणि त्याला तू तिथं पडलेला दिसलास. तेव्हा आम्ही तुला इथं आणलं आणि तुला उठवायचा प्रयत्न केला तरी तू उठला नाहीस. आज तुझा 7वा दिवस आहे, 7वा दिवस. कुंभकर्णाची अवलाद आहेस का तू? 7व्या दिवसापर्यंत तू झोपलेला आहेस. काय केलंस तू मला सांग. त्या जाग्यावर यानं बोकड कापलं होतं, त्या जाग्यावर ते चक्र वगैरे केलेले, काय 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 केलं काय तू मला सांग. त्याचा बाप जोरजोरात त्याच्यावर खिंकाळू लागला, आई त्याच्यावर खिंकाळू लागली, समोर उभा राहिलेला माणूस पण त्याच्यावर खिंकाळू लागला आणि त्याच्या घरासमोर 5-6 माणसं जमा झालेली होती. आता ते 3 बोकडे यांना प्रत्येक अमावस्येच्या रात्री कापलेले तिथंच पडलेले होते. दोन्ही सडलेले होते आणि हा एक ताथा ताथा तिथं पडलेला होता. 7 दिवसाच्या नंतर हा बी सडलाच होता, पण यांना तो दुसऱ्या दिवशी सापडला, त्यामुळे तो सडला नव्हता. त्याने तो बोकडा आणला आणि इकडं खाल्ला पण ह्या जागी होच थोर.
तर हा आरबळला आणि आरबळून रडता रडता हा म्हणला की आई, मी हे जाणून बुजून नाही केलं, मी त्या मुलीवर खूप जास्त प्रेम करायचो आणि तिच्यासाठी मी काहीही करू शकतो आणि मला एका महाराजाने असं असं करायला सांगितलं, त्यामुळं मी हे असं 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 केलं. त्याची आई म्हणते, कोणती मुलगी रे, मला नाव सांग, तुला इतकी पसंत आहे ना, आपण त्या मुलीच्या मायबापाच्या पाया पडू, पण तुला आपण ती मुलगी देऊ, पण बाबा तू असं याच्यानंतर करू नको, बघू दे कोणती मुलगी. हा त्या मुलीचं नाव सांगतो की तिचं नाव निर्मला आहे आणि अशा अशा घरी ती राहिलेली आहे. हे सगळेजणं जातात, ज्या घरात ती मुलगी येत जात होती ना त्या घरामध्ये जातात. गेल्याच्या नंतर म्हणतात की बोलवा तुमच्या पोरीला इकडं. आता यांच्या लेकरासोबत असं झालं म्हणल्याच्या नंतर हे मागासवर्गीय असले तरीसुद्धा लेकरांच्या बाबतीमध्ये जर काय झालं तर कुठलाही माणूस असो, गरीब असो, श्रीमंत असो, अपंग असो, खुळा असो, चांगला असो, तो चिडणारच. त्याच्या मुलीमुळं माझ्या मुलानं इतकं नुकसान केलं, स्वतः मरता मरता वसला, 7 दिवस झोपीमध्ये होता, त्या मुलीचं तोंडच पाहते. एकदा त्याच्या आईनंच ठरवलं, त्याला घेऊन त्याच्या हाताला घेऊन फरफर ओढत तो आणि त्याची आई त्या बुवाच्या घरी गेले. घरी गेल्याच्यानंतर जोरात ओरडला, बोलवा तुमच्या मुलीला, बोलवा तुमच्या मुलीला, बोलवा तुमच्या मुलीला. त्यांची मुलगी आली बाहेर. मुलगी आल्याच्यानंतर ती याची आई त्याच्या मुलीला भांडू लागली, म्हणजे याची आई त्या बुवाच्या मुलीला भांडू लागली की तुझ्यामुळं माझ्या मुलांना असं केलं. हा म्हणला, आई थांब, आई थांब, हिला कशाला भांडतेस, अगं ही नाही ती दुसरी आहे ती. असं म्हणल्याच्या नंतर त्याची आई पुन्हा म्हणते त्या दुसऱ्या मुलीला बोलवा. तो घरचा माणूस म्हणतो, अरे तुका पागल बिगल झाली काय बाई, माझी हीच एक मुलगी आहे आणि जी दुसरी मुलगी आहे ती तर ती पुण्यामध्ये शिकायला होती. ती बाईमध्ये शिकायला होती म्हणजे, अरे बाई आज 2 वर्ष व्हायलेत माझी मुलगी मेलेली आहे, पुण्यामध्ये शिकायला होती ती, 2 वर्षा अगोदर तिचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये माझी मुलगी वारली आणि तू 2 वर्षाच्या नंतर येऊन तू माझ्या घरी मला भांडतेस की माझी दुसरी मुलगी दाखव म्हणून, ये इकडे ये तुला दाखवतो. त्याला आणि त्याच्या आईला घरात नेऊन त्या मुलीचा फोटो दाखवला. तर तो मुलगा म्हणला की हो आई, हीच मुलगी आहे ती जिच्यावर मी जीवापार प्रेम करतो, आणि त्या फोटोवर हार घातलेला होता. इतकं बघितल्याच्या नंतर त्याची आई या मुलाच्या 2-3 कानफाडीत मारती, तू पागल झालास, तू बेवडा आहेस का रे, तू दारू गिरू पिलायस का, का गांजा बिंजा फुकतोयस का, जरा जाग्यावर भानावर आहेस का. याने सगळं प्रकरण त्याच्या आईला सांगितलं. 2 वर्षापासून चालत आलेलं ते प्रकरण, आम्ही येत होतो, जात होतो, बोलत होतो. आता हे जेव्हा सांगायचं त्यावेळेस त्याचे जे मित्र होते ते मित्रसुद्धा म्हणले, हो काकू, एरी आमच्यासोबत राहायचा, पण या 2 वर्षामध्ये हा एकलाच येतो जातो येतो जातो आणि कोणाला तरी बडबडतो. असं ऐकल्याच्या नंतर सगळी लोकं शॉक झाली. सगळी लोकं म्हणायला लागली, बाबा एक तर तू पागल झाला आहेस, नाही तर हे मुलं सांगणारी पागल झालेत, तुम्ही सगळेजण शिवत्यात काढा. सगळ्या गाववाल्याने त्या मुलाचा मजाक उडवला की पागल झाला, पागल झाला, पागल झाला. आणि त्याच्यानंतर त्याच्या घरच्यांनीसुद्धा कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष त्याला या गोष्टीचा टोमणं मारलं. पण नशिबानं तो चांगला शिकला, शिकल्याच्यानंतर त्याला चांगली नोकरी लागली, एक सरकारी जॉब नगर परिषदेमध्ये, तर चांगला त्याचा संसार आता चालू आहे. आता ही गोष्ट जेव्हा जेव्हा त्याच्या परिवाराला आठवते तेव्हा तेव्हा त्याचे परिवारवाले त्याला फोन करतात, त्याला चिडवतात. तर मित्रांनो, ही गोष्ट खरी गोष्ट आहे.
कशी वाटली तुम्हाला? मला तर खूप भारी वाटली. वाटलंही नव्हतं की असं काहीतरी होऊ शकेल या स्टोरीमध्ये लास्टला, पण झालं. विचार करण्याच्या वरी होतो का नाही दिमाग ब्लँक, एकदम माइंड ब्लँक. आता याच्यामध्ये काही गोष्टी अशा पण झालेल्या आहेत त्या मी सांगण्याच्या विसरलो गडबडी गडबडीमध्ये. ते पाण्याचा तांब्या खाली होणं, कधी कधी बाज या कोपऱ्यात घातलेली असते तर डायरेक्टच या कोपऱ्यामध्ये येणं, या तीन आमोशाच्या मधातली गोष्ट सांगतोय मी. गोष्ट आहे, बाज येणं, पुन्हा कधी कधी हा बाजावर झोपलेला होता तर अचानकच खाली पडलेला, सकाळी उठणं, म्हणजे याच्यासोबत अशा काही पॅरानॉर्मल गोष्टी घडू लागल्या. पण यांनी त्या गोष्टीकडं दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष केल्यामुळं ही गोष्ट याच्यासोबत घडली. कदाचित हा ह्या ज्या गोष्टी होऊ लागल्या त्या गोष्टी याला संकेत देऊ लागले की बाबा तू इथं थांब, तू ह्या गोष्टी करू नको. आणि जे लास्टला जे डोकं आपटून जो बेशुद्ध पडला होता, कदाचित त्या टायमाला ती मुलगी याला आपल्यासोबत नेण्याचा प्रयत्न करू लागली, कदाचित असं होऊ शकतं. पण तिथं भिजवत असलेल्या त्या देवा काकामुळं हा वाचला गेला. आणि कमालची गोष्ट आहे, आठवड्याचे 7 दिवस हा बेहोश होता, सण झोपलेला होता, निव्वळ फळांचं पाणी पित होता आणि राहत होता. तर हा त्या मुलाच्या लाईफमध्ये झालेला इतका खतरनाक इन्सिडेंट आहे. तर संपला. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Done done done.